माझे हातपाय तोडायची भाषा तुम्ही सांगलीमध्ये केली. ते वाळव्याचं कुत्रं म्हणत होतं, मला पोरं हुडकायला चाललेत. त्यांना मी आव्हान करतो, तुम्ही जर जातीवंत पाटील असाल तर उद्या दुपारी प्रेस घेऊन मला टायमिंग द्या. मी कुठे यायचं ते सांगा, मी तिथे येतो. माझ्याकडे पोरं पाठवायची तुमच्यात हिंमत नाही, मीच तिकडे येतो, असं म्हणत पडळकरांनी जयंत पाटील आणि शिवाजी वाटेगावकरांवर निशाणा साधलाय. आणि पडळकरांनी ज्यांना वाळव्याचं कुत्रं म्हणून संबोधलं त्या शिवाजी वाटेगावकरांचा अगदी प्रकर्षाने उल्लेख झालाय. त्यामुळे जयंत पाटील आणि गोपीचंद पडळकरांच्या वादात बापू बिरू वाटेगावकरांचा मुलगा शिवाजी वाटेगावकर देखील चर्चेच्या केंद्रस्थानी आले. आणि सध्याच्या घडीला जयंत पाटलांच्या बाजूने खंबीरपणे उभे राहणारे आणि पडळकरांना अंगावर घेणारे शिवाजी वाटेगावकर नेमके आहेत तरी कोण? बापू बिरू वाटेगावकरांचं नाव सोडलं तर त्यांची काय ओळख आहे, असे प्रश्न उपस्थित राहिले. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ याच विषयावर. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. आता शिवाजी वाटेगावकरांचा इतिहास बघितला तर ते बापू बिरू वाटेगावकरांचे सुपुत्र. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यात बोरगाव नावाचं एक छोटं गाव आहे. त्या गावातून आलेल्या बापू बिरू वाटेगावकरांना ढाण्या वाघ म्हणून ओळखलं जात होतं. गोरगरीब लोकांना छळणाऱ्या गुन्हेगारांचा कर्दनकाळ म्हणून त्यांची सर्वत्र ख्याती होती. अगदी जनसामान्यांचा रॉबिन हुड म्हणूनही त्यांना ओळखलं गेलं. मात्र हीच गोष्ट त्यांच्या कुटुंबियांसाठी त्रासदायक ठरली, कारण गुन्हेगारांचा कर्दनकाळ करणाऱ्या बापू बिरू वाटेगावकरांच्या पाठीमागे नेहमीच पोलिसांचा ससेमिरा लागलेला असायचा. त्याची झळ कायमच त्यांच्या कुटुंबियांना बसायची. अशा परिस्थितीत शिवाजी वाटेगावकरांचं बालपण गेलं. पुढे हेच शिवाजी वाटेगावकर शेती करू लागले. त्यांना वाळव्यात शिवाजी आप्पा महाराज म्हणून वाटेगावकर ओळखलं जातं. खरं तर हे शिवाजी वाटेगावकर सुरुवातीच्या काळात आपल्या वडिलांप्रमाणे अपघाताने गुन्हेगारीकडे वळले. त्यांनी तीन वर्षांचा तुरुंगवास भोगला. या काळात त्यांची अरुण गवळी सोबत भेट झाली. मात्र कालांतराने ते त्या गुन्हेगारी विश्वातून बाहेर पडले आणि आपल्या कुटुंबाचा विचार करून त्यांनी सामान्य माणसांप्रमाणे आयुष्य जगण्याचा निर्णय घेतला. या काळात त्यांनी आपली शेती सुधरवली आणि एक प्रगतशील शेतकरी म्हणून स्वतःची ओळख निर्माण केली. सामाजिक क्षेत्रात योगदान द्यायला सुरुवात केली आणि कालांतराने ते काही राजकीय पक्षांशी जोडले गेले. त्यातूनच ते जयंत पाटलांच्याही जवळ गेले. त्यामुळे अलीकडे जेव्हा गोपीचंद पडळकरांनी जयंत पाटील राजाराम बापूंची औलाद नाही असं म्हणत त्यांच्यावर शेलक्या शब्दात टीका केली, तेव्हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील इतर सर्व नेत्यांबरोबरच शिवाजी वाटेगावकर देखील आक्रमक झाले आणि त्यांनी तू वाळवा तालुक्यात येऊन दाखव, तुला समाजात काडीचीही किंमत नाही, जयंत पाटलांविरोधात बोलायला तू कोण, तुला कपडे काढूनच पाठवतो, जत तालुक्यातून निवडून येऊन दाखवायचं असं म्हणत पडळकरांना दम दिला आणि जयंत पाटलांच्या बाजूने खंबीरपणे उभे राहिले. आणि म्हणूनच त्यांना उत्तर देण्यासाठी आता पडळकरांनी शिवाजी वाटेगावकरांना थेट वाळव्याचा कुत्रा म्हणून संबोधले.
दसरा मेळाव्याच्या भर सभेत जयंत पाटलांबरोबरच शिवाजी वाटेगावकरांवर देखील टीका केली. त्यामुळेच आता पडळकरांनी अशा पद्धतीने निशाणा साधल्यानंतर स्वतः शिवाजी वाटेगावकर याबद्दल काय भूमिका घेतील, तसंच जयंत पाटील याबद्दल काय प्रतिक्रिया देतील ते बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे आता पडळकरांनी केलेल्या या टीकेबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.